तर मंडळी, आज आहे आपली मिरगाची राखण. राखण्यासाठी सगळे गावकरी जमलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि कोकण कल्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता पावसाला सुरुवात झाली आणि मिरगाला पण सुद्धा सुरुवात झाली आणि मिरग म्हटलं की कोकणात राखण सुरू होते. तर आज आहे आमच्या वाडीची राखण. तर राखण म्हणजे काय, तर आता पावसाळा सुरू झाला की कोकणामध्ये शेतीला सुरुवात होते. सगळ्या कामांना, शेती असेल, आंबा असेल, काजू असेल, खत पाणी सगळ्याला सुरुवात होते. तर यामध्ये सर्वांची राखण करण्यासाठी कोकणामध्ये पद्धतच आहे, राखण दिलीच जाते. नारळ असेल, कोंबडा कापला जातो, अशी पद्धत असते. तर आता खाली सगळे कोंबडे वगैरे झालेले आणून कापून झाले, नारळ सगळे देऊन झाले. आता आलेलो आहे पानं न्यायला, कारण केलीची पानं पण चालतात, परंतु सध्या कोकणामध्ये पावसाळा सुरू झाला की सगळीकडे तुम्हाला इथली बघा, दाखव रे, हे बघा, चवळीची पानं दिसतात, सेम केलीची पानं खायला सुद्धा. काही जण तर इकडे कोकणामध्ये आहे ना, पाऊस सुरू झाला की रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा की आपल्या चवळीच्या पानावरतीच जेवतात आणि ती पानं नंतर गुरांना वगैरे खाण्यासाठी सुद्धा घालतात, म्हणजे त्याचा डबल उपयोग होतो. तर आता खाली पण जाऊया, तिथपर्यंत आधी पानं कापून घेऊया. फायनली राखणीची कोंबडी आलेली आहेत. हा बघा. घाबरतोय कोंबडी काढायला.
कोंबडी काढायला भीती वाटत होती सगळ्यांना.
तर हे बघा, हे आहेत गावठी कोंबडे, ज्याची आपल्याला आज राखण द्यायची आहे. त्या बघ. सगळे गावकरी तर जमायला सुरुवात झाली होती, परंतु चिकन शिजवायचं होतं आणि टोप जळू नये म्हणून हे बघा, टोपावरती आपण रखा लावतो, त्याच्यामुळे टोप जळत नाही. आणि सगळे गावकरी सुद्धा नारळ देण्यासाठी खाली डुऱ्यावरती जमले होते. हा आमचा पानवट आहे, जेव्हा काही कार्यक्रम असतो ना तेव्हा इथे आम्ही नारळ देतो. बघा, सगळे गावकरी जमलेले आहेत. मस्तपैकी अगरबत्ती, नारळ सर्व देवाला इथे दिला जातो, कारण हा झरा आहे, हाच आम्हाला वर्षाचे 365 दिवस पाणी पुरवतो. त्याच्यामुळे इथे नारळ देतोच आम्ही, प्रत्येक कार्यक्रमाला नारळ दिला जातो इथे. नारळ देऊन झाल्यावर सगळे गावकरी देवळाकडे निघाले, कारण आता कोंबड्यांची राखण द्यायची होती. आणि आपल्याकडे कोकणात आहे ना ही परंपराच आहे, म्हणजे पूर्वीपासून चालत आली आहे. मिरग सुरू झाला की सगळीकडे राखणेला सुरुवातच होते. सगळी वाडीतली पोरं आहेत ना, सगळी पोरं, लहान मुलं, गावकरी राखण्याच्या दिवशी सगळे एकत्र येतात, कारण राखण म्हणजे वर्षाची जिथून आम्हाला म्हणजे पिकाला सुरुवात होते तेव्हा ही राखण दिली जाते, कारण सगळे पिकांचं रक्षण करण्यासाठी एक परंपरा आहे, त्याप्रमाणे राखण दिलीच जाते. आणि सगळी राखण तर देऊन झाली, आता नंतर सगळे कोंबडी साफ करायला बसले होते, कारण चिकन शिजवायचं होतं. पावसाला पण सुरुवात होणार होती, पाऊस पण गडगडत होता थोडा थोडा.
पानं पण जबरदस्त आहेत, मोठी आहे रे. आणि ह्याला आहे ना केळी सुद्धा येतात, पण ती केळी काय काय म्हणतात औषधी असतात. आता खातात की नाही ते काय माहीत नाही, परंतु औषधी असतात ती केळी, चवळीची केळी. माझं आहे ना. चला आता जाऊया खाली. हे बघा जाम किती लागलं तिला, ती जाम पाऊस पडल्यामुळे जरा फुगलेत. आता बघूया काढून थोडेसे नेऊयावरती कोण खातात काय. तर तुमच्याकडे यांना काय म्हणतात सांगा, आमच्याकडे तर विलायती जाम बोलतात.
शाळेत होता ना, धाकटा शाळेत होता शिकायला, आता सुट्टी पडल्या म्हणून इकडे आलाय तो.
सुट्टी पडली मग तिकडे आला.
ए ह्या पोरांना कसं दात घासायला बघा.
त्या घेतली आणि
टूथपेस्ट.
आता फक्त कॉलगेट लावायचं आणि घासून घ्यायचं.
आपके टूथ में नमक है क्या? हे घ्या घ्या, एक एक घ्या.
हे घ्या रे. खाली वालूट टाकू.
ए वाढ नको टाकू ना.
हे घ्या, हे बघा घ्या. गरम गरम आहे, गरम गरम आहे. आणि थांबा, थंड होऊ दे.
घे घे, एक एक घ्या, हे घ्या श्रवण घे. काय
खा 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 तू आई शेव आता घे.
श्रवण दाखव फक्त कसा टेस्ट सांग मला. सांग दाख बघ, खाऊन बघ कसा लागतोय.
इथे बसा, इथे बसा.
चवीला तर चांगला.
अरे खाल्लाच नाही आणि चवीला कधी सांगितलं.
प्रसादी नाही.
पूर्ण वाजलाय.
भाजलाय काय?
नाही येत.
तू एकट्याने खाल्ले सगळे?
माझ्या बहिणीला द्यायलाय ना.
मग ते घेऊन जा जरा इथं.
सांग कोंबडीचा.
आणि बटाटा डोकं खाते. खाऊन दाखव, खाऊन दाखव. चिकन बारीक करून झालं होतं, कारण 2 गावठी कोंबडे होते आणि 5 होत्या लेगॉन. आणि गावठी कोंबड्यांचं चिकन तर तुम्हाला माहितीच आहे, एकदा जर का बनवलं ना, झणझणीत झालं ना तर खायला एवढी मजा येते ना. कारण सध्या बॉयलर कोंबड्या भरपूर झाल्या आहेत, परंतु गावठी चिकन राखणेला हे गावठी चिकनच असतं. आणि आता फोडणी देतोय, चिकन तर झालं पूर्ण. आणि मस्तपैकी, आणि घरी चिकन आपण बनवतो आणि गावकीचं चिकन थोडं वेगळं असतं. जरी कसंही बनवलं ना तरी ते गावकीचं चिकन आहे ना, एकदम त्याची टेस्ट तर जबरदस्तच असते. हे बघा आता फोडणी देत आहेत आप्पा, मस्तपैकी सगळा आलं लसूण असेल, कढीपत्ता, परत खडा मसाला, सगळं सगळं टाकलेलं आहे फोडणीवरती. झणझणीत फोडणी आणि चिकन खायला पण जबरदस्त अशी मजा येणार आहे आज.
आणि आता मस्तपैकी तेलावरती मस्तपैकी तिखट टाकलेला एक तडका, आणि ह्याच्यात हा तडका जो असतो ना, हाच चिकन आपलं झणझणीत बनवून जातो. हे बघा, मस्तपैकी ढवळून घेतोय. आणि याच्यानंतर थोडासा मसाला भाजला, याच्यामध्ये जो आपण पेस्ट केलेला मसाला आहे, म्हणजे खोबरा आहे प्लस काय कांदा भाजलेला बारीक केलेला मसाला, तो टाकून भाजून घेणार. थोडीशी कस्तुरी मेथीसुद्धा टाकलेली आहे. आणि हा बघा, हा दुसरा आचारी आलेला आहे, शुभम आचारी, मसाले टाकायचं काम करतो, कारण तो पण सध्या हॉटेल मॅनेजमेंट करतोय आणि पहिलं ट्रेनिंग चालू आहे त्याचं असं वाटतंय, थोडीशी मदत करतोय.
नाही निवत नाही बाबा.
आता मस्तपैकी हा मसाला भाजून घेणार. मसाला भाजून झाला की त्याच्यामध्ये टाकणार चिकन.
बस बस बस, तिखट हा कलर आहे तो.
आणि मसाला तर भाजून झाला. हे आहे आपलं कापलेलं चिकन, मस्तपैकी बारीक केलेलं होतं कारण भरपूर लोकं जेवणारी होती. आणि आता वेळ आले ते चिकन टाकायची. आपला आचारी गेलाय समोर आणि चिकन टाकतोय.
तिखट नाही, तिखट नाही, तिखट नाही झालं.
आणि आजचं चिकन आहे ना, खायला जबरदस्त मजा येणार, एकदम गावठी कोंबड्यांचं
आलो अब, आलो अब.
ए, खाली नको टाकू.
सावकाश सावकाश बाबा, तसा टोप टाक पलटी करत.
झणझणीत असं चिकन, राखणीचं चिकन.
सावकाश कर पण.
सावकाश.
खालची घाण.
मजा भाव बघेल. हा हा, टाका ते नंतर टाकलं चालते, स्वाद आहे तो.
चिकन तर शिजून झालं. आता सगळे गावकरी बसले होते. आता प्रत्येकाच्या पानावरती भात आणि चिकन प्रसादी म्हणून वाढला जाईल. आणि ही झाली गावकीची राखण. आणि या गावकीच्या राखणीनंतर आता प्रत्येकाच्या घरी राखण दिली जाईल. अशी होती कोकणातील राखण. जर व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.